नमस्कार मित्रांनो, पारू एकोणवीस ऑगस्ट प्रोमोमध्ये दिशा आणि दामिनीमध्ये स्पर्धा होते. दामिनी पारूला हिल्स घालून चालायला लावते आणि आता मजा येणार हे बघण्यासाठी दिशा आणि दामिनी खूप उत्सुक असतात. पण पारू मात्र व्यवस्थित चालून दाखवते. पारूने वेस्टर्न कपडेही घातलेले असतात. ती बोलते पण छान. सगळ्या गोष्टी ती अगदी व्यवस्थित करून दाखवते. पण जेव्हा मार्क्स देण्याची वेळ येते तेव्हा मात्र घरातील नोकर, दामिनी हे सगळे दिशालाच मार्क्स देतात. पारूला कुणीही मत देत नाही. पण आईला एकटी अशी असते की दिशाला दहापैकी नऊ मार्क्स देते. या सगळ्याचा श्रीकांतला खूप राग येतो, कारण त्याला कळून चुकतं की दिशाच्या भीतीपोटी सगळ्यांनी तिला मत दिलं. तो पारूला काहीच मार्क्स देत नाही. आईला म्हणते, श्रीकांत तू मार्क नाही दिले? श्रीकांत म्हणतो, दिले ना, शून्य. दिशा म्हणते, आदित्य करतो ना माझं नाव डिक्लेअर ब्रँड अँबॅसिडर म्हणून? आदित्य दिशाकडे बघत असतो, पण ती मात्र त्याला पण खुन्नस देते. पण अहिल्याला दिशाचा खूप राग येतो. तुम्हाला काय वाटतं, आता श्रीकांत पारूबद्दल सगळ्यांचं मत बदलून दिशाचा खरा चेहरा दाखवेल का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.